गस्त घालणाऱ्या पोलिसांवर गोळीबार. बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील घटना. बाळापूर तालुक्यातील उरळ पोलीस स्टेशनच्या परिसरातून गोवंश तस्करी तसेच पेट्रोलचा डेपो असल्यामुळे पेट्रोल चोरी होत असल्याने पोलिसांना नेहमीच सतर्क राहावे लागते. ठाणेदार गोपाल ढोले यांनी उरळ पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारताच गुन्हेगारीवर चांगलाच वचक बसला आहे. उरळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोपाल ढोले यांनी दिलेल्या माहितीवरून रात्रीच्या सुमारास पेट्रोलिंग वाढवण्यात आली आहे. यामध्ये हातरुण आणि मांजरी भागातही पेट्रोलिंग वाढवली आहे. या दरम्यान काल रात्री हातरुणचे बीट जमादार दिनकर इंगळे आणि वाहन चालक मुंडे हे चारचाकी पोलीस वाहनात पेट्रोलिंग करीत असताना त्यांच्यावर मोटरसायकल स्वार असलेल्या लोकांनी गोळीबार केला. पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला, मात्र अंधाराचा फायदा घेत दुचाकी पोलिसांना दिसून आली नाही. या प्रकरणी पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत, तर लवकरच गोळीबार करणारे अटक करण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. प्रतिनिधी गजानन सुरजुसे, बाळापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.